नमस्कार सगळ्या शेतकरी बांधवांना. आज आपण N I P H, National Institute of Plant Health Management, Hyderabad इथं आपण आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला केमिकल विरहित शेती करायची आहे, तर त्यासाठी जैविक जे वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींमध्ये सगळ्यात महत्त्वाचं कीटकनाशक, बुरशीनाशक जे आहेत ते तयार कसे करायचे.
पाठीमागं पण फिरवून घ्या. बनीत नाही तोपर्यंत पाठीमागं पण फिरवून घ्या.
बरेचसे केमिकल वापरतो, त्याच्याने बराचसा प्रॉब्लेम होतो. आणि एन I P एचचं सगळ्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आपल्याला विषमुक्त शेती तयार करण्यासाठी जैविक शेतीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना ट्रायकोडर्मा, सुडोमोनस वगैरे जे आहेत, म्हणजे ट्रायकोडर्मा जो रोगनाशक आणि त्याच्यानंतर कीटकनाशकमध्ये बिवेरिया, मेटारायझिम, व्हर्टिसिलियम हे कसं बनवायचं कमी खर्चामध्ये, त्याच्यासाठी आपल्याकडे गिरीश सर आहेत, बरोबर? Girish sir, deputy director N I P H, त्यांनी ते आपल्याला आता सांगणार आहेत की कशा पद्धतीने हे तयार करायचे. तयार करण्याची सोपी साधी पद्धत आता सांगणार आहे सर. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे?
तर आपल्याला हे एन I P H एमचा media पांढऱ्या कलरचा तीस ग्राम,
एन I P H एमचा मीडियम जो आहे पांढऱ्या कलरचा, हा आपल्याला घ्यायचा. किती ग्रॅम?
तीस ग्रॅम.
तीस ग्राम,
तीस ग्रॅम आपल्याला घ्यायचा आहे.
अर्धा लिटर पाणी,
अर्धा लिटर पाणी घ्यायचं आहे.
तर हे आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचं.
हे पहिले मिक्स करायचं. आता ही जी पावडर आहे ही पावडर आपण घेतली. आता सर ही किती ग्रॅम आहे आपली?
तीस ग्राम.
तीस ग्रॅम आहे. ही तीस ग्रॅम पावडर आपण याच्यामध्ये टाकली आणि ही मिक्स केली. दादा तुम्ही उठून दाखवू शकताय. आता ही मिक्स केली. चमचा आपला, हा हे बघ, ही ह्या अशा पद्धतीने मिक्स करायचं काम चालू आहे.
असं दाखव नाही, असं दाखव. हे चमचा
बघा हे पूर्ण मिक्सिंगचं काम चालू आहे.
तुमच्याकडे तरी चालेल.
बघा साध्या सोप्या पद्धतीने ट्रायकोडर्मा असेल किंवा हे VBM आपण ज्याला म्हणतो, ट्रायकोडर्मा हे रोगनाशक आहे. मररोग, जमिनीतील ज्या घातक बुरशी ज्या आहेत, वेल्टिंग वगैरे जे प्रॉब्लेम येतात त्याच्यासाठी ट्रायकोडर्मा चांगलं काम करतो. आणि VBM वगैरे जे आहे हे कीटकनाशक म्हणून काम करतात.
झालं. आता हे एक जीव झाला.
आता हे एकजीव तयार झालं, पण
आता ह्याला आपल्याला काय करायचं, गरम करून आणायचं.
गरम करून आपण
आता गरम करून आणायचं जाऊ.
पहिले त्याला उकळवणार, बरोबर? त्याला उकळवणार गरम केल्यानंतर, आणि त्याच्यानंतर हे उकळेपर्यंत आपल्याला हा जो ट्रे आहे हा ट्रे आपल्याला सॅनिटायझरने पूर्ण क्लीन करून घ्यायचा आहे.
आता तोपर्यंत हे ट्रेस सॅनिटायझर करून
आता हा सॅनिटायझरने आपण पूर्ण क्लीन करून घेतोय आणि उकळण्याचं काम आता चालू आहे. उकळण्यासाठी गेलेलं आहे ते मिश्रण जे आहे.
सगळ्या शेतकरी बांधवांना इथपर्यंत समजतंय का हे सर जे चाललंय ते सगळं?
वरपर्यंत
हे पूर्ण म्हणजे जिथं परत आपला हाताचा टच पण नाही व्हायला पाहिजे.
आणि नाही समजलं तरी आम्ही परत तुमचं एक ट्रेनिंग नाशिकला लावून देऊ. आपणाला समजून करून द्यायचं.
ओके, आता हे पूर्ण सॅनिटाईज झालंय. तसंच एकदा बघा, हा जो ट्रे ऑलरेडी जो तयार झालेला आहे तो पण आपण बघूया. व्यवस्थित दिसतोय हा बघा, हा ऑलरेडी सर तयार केलेला आहे आपण, बरोबर.
हां.
ही अशी थिक लेअर तयार होते बघा. समजा ट्रायकोडर्मा आहे तर ट्रायकोडर्माची ही थिक लेअर तयार होते. अर्धा लिटर पाणी आपण घेतलेलं आहे, बरोबर. त्याच्यामध्ये ते मिश्रण म्हणजे उकळवून आपण याच्यात टाकले. आणि हे साधारणतः किती दिवस ठेवलं सर आपण हे?
तीन दिवस, बहात्तर तासानंतर म्हणजे
तीन दिवस, बहात्तर तासात साध्या टेम्परेचरमध्ये, आपल्या नॉर्मल टेम्परेचरमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आणि ठेवल्यानंतर ही पूर्ण लेअर तयार झाली आहे. आणि ही जी लेअर तयार झाली आहे, दादा इकडे या. ही लेअर जी तयार झाली आहे सर, आता ही लेअर तयार झाली समजा आता आपण याच्यात टाकल्यानंतर ही लेअर तयार झाल्यानंतर प्लास्टिकच्या याच्याने आपण ही पॅक केलेली आहे. आता आपल्याला लेअर वरती दिसते, ही लेअर वरती दिसते, अशी शेवाळ कसं दिसतंय, लेअर दिसते आणि खाली पाणी आहे.
मिक्स करून घ्यायचं आधी
पाणी म्हणजे ते न्यूट्रिशन, न्यूट्रिएंट
न्यूट्रियंट्स, ते न्यूट्रियंट्सचा घटक, सगळे न्यूट्रियंट्स आपल्याला खाली राहतील, कारण हे जे मीडिया आपण बनवलेलं आहे ते बायो प्रॉडक्ट आहे, म्हणजे सगळ्या वनस्पतींचा अर्कच आहे त्याच्यात.
खाली राहतील.
म्हणून जे काही आता घटक ह्याला लागणार आहे ट्रायकोडर्माला तेवढे घटक ह्यांनी घेतलेले आहेत. बाकी जे आहे ते सगळे न्यूट्रियंट्स खालीच राहतील, म्हणून ते पण आपल्याला टाकून द्यायचे नाहीत, ते पण पोषक न्यूट्रियंट्स येतात. म्हणून आपल्याला काय करायचं, मिक्स करून घ्यायचं नंतर. आता ट्रे आता आता ट्रे ट्रे असा हलवून चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
हे पूर्ण सर हे मिक्स कसं करायचं सर एकदा सांगा. पूर्ण मिक्स करून घ्यायचं,
म्हणजे काय होईल, उघडायच्या आधी जे काही स्पोर्स जे आपल्या बुरशीचे जे आहेत ते बाहेर येणार नाही. ठीक आहे, ते सगळं याच्यामध्येच लिक्विडमध्ये मिक्स होऊन जातं, त्याच्यामुळं आपण काही प्रदूषित वातावरण काही तयार होणार नाही. ठीक आहे, म्हणून आपल्याला मिक्स करून घेणे ट्रे चांगला हलवून झालं.
बरोबर. आणि आणि त्याच्यानंतर मिक्स केल्यानंतर सर याच्यात
मिक्स केल्यानंतर मग ह्याचं आपल्याला साडेतीन लिटर पाणी मिक्स करून त्याचं चार लिटर तयार
पाणी याच्यात टाकायचंय, म्हणजे चार लिटर आपलं तयार होणार आहे. आणि हे चार लिटर सर वापरायचं
वापरायचं. एक एकर एक लिटर
एक एकरला एक लिटर दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये टाका आणि तुम्ही जमिनीतनं देऊ शकता किंवा त्याचा स्प्रे करू शकता.
एक लिटर करू शकतो.
आता आपलं तयार झालेलं मिश्रण आहे, दाखवायचं ताईंनी करून आणलंय मिश्रण. आणि आता हे आपण प्रॅक्टिकली टाकतोय,
आता मी तुम्हाला सांगितलं होतं की बुरशीसाठी आपल्याला ह्याचा थोडं मऊ गादी तयार व्हायला पाहिजे, तर त्याचं लवकरात लवकर काय होतं आपल्याला उपयोगात आणलं जातं आणि ते अन्न त्यांना पुरवलं जातं, म्हणून त्यांची वाढ फार झपाट्याने होती. म्हणून ह्याला आपण थोडं घट्ट तयार होण्याचे सुद्धा घटक ह्याच्यात घातलेले आहेत. ठीक आहे, पावडरमध्येच आहे, तर आपल्याला फक्त हां काही करायची गरज नाही.
ऑलरेडी त्या पावडरमध्येच आहे, म्हणजे आपल्याला फक्त उकळवण्याचं काम आहे, मिक्स करून बाकी काही करायची गरज नाही.
आता ही अशा पद्धतीने तयार झालं.
हं?
आता आपल्याला पॅक करायचं ना.
आता आपल्याला बघा, हात खाली लावून बघा, चटका बसताय.
थंड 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 चटका बसतोय, बरोबर
हां, म्हणून थोडं एक दोन मिनिट वाट बघायचं किंवा मग हे ट्रे हलवून सुद्धा तुम्ही थंड करू शकता.
कल्चर टाकायचं.
हं, हं.
बरोबर. हे मिश्रण आता जे आहे हे मिश्रण आता आपण थंड करतोय. नॉर्मल थंड केलं तरी चालेल,
असं हलवा, असं असं हलवलं तरी चालतं, काही नाही. असं खाली हात, फक्त एवढंच आहे की आता ट्रेमध्ये काही घालायचं नाही दुसरं, चमचा म्हणा, बाहेरची काडी म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, काही घालायचं नाही.
हा.
जे काय करायचं आपल्याला ट्रे हलवूनच करायचं.
हम्म.
ठीक आहे, म्हणजे लवकर थंड होतं.
थंड होऊन जाणार आहे, बरोबर.
ठीक आहे. तर आता आपण जर हे असे तीनशे ग्राम पावडर पाच लिटर पाण्यात जर केलं आपण, तर आपण एकाच वेळेस दहा ट्रे तयार करतो.
हा.
किती? एकाच वेळेस.
एकाच वेळेस दहा ट्रे तयार होतात.
हे आणि दहा ट्रे लावून ठेवायचे आणि तीनशे पावडर पाच लिटर पाण्यामध्ये घालायचे आणि ते उकळल्यानंतर ते दहा ट्रेमध्ये वतत जाणे. ठीक आहे. कमी जास्त जर झालं तरी काही फरक पडत नाही. फक्त ट्रे आपल्याला कसं आहे पूर्ण कव्हर झालेला दिसतोय तोपर्यंत वतलं की त्याचं बरोबर क्वांटिटी झाली म्हणून समजायचं.
हो.
आणि दहा ट्रे वतायचं, दहा ट्रे वतत गेलं की पहिला ट्रे आपल्याला थंड होतो.
हम्म.
मग एक एक ट्रे करत जाणे, एक एक ट्रे झाकत जाणे. म्हणजे एका वेळेस आपण किती करू शकतो? दहा इंटू चार लिटर म्हणजे किती? चाळीस एकाच वेळेस.
चाळीस. थंड करण्याची प्रक्रिया चालू आहे. आपल्या सगळ्या शेतकरी जे आलेले ते पण एकदा दाखवून द्या, सगळे आलेली सगळी टीम पण आपल्या तोपर्यंत चालू आहे तोपर्यंत.
तेच मी त्याला म्हटलं एकदा कटिंग करून घे.
हम्म.
हात वर करा सगळे. नाशिकवरून आलेली सगळी टीम आहे आणि हैदराबादमध्ये ट्रेनिंग घेते आत्मा संस्थेच्या अंतर्गत. सर तुमचं नाव?
योगेश.
योगेश महाले सरांच्या मार्गदर्शनाने हे सगळं काम चालू आहे व्यवस्थित. आणि ही जे पेटेंटेड गोष्ट सरांनी जी काढली ते स्वतः गिरीश सर आपल्यासोबत आहेत, डेप्युटी डायरेक्टर, ते स्वतः
हे हे माझं संशोधन आहे, मी संशोधन केलेलं आहे, परंतु मला काही मोठं व्हायचं नव्हतं, कारण हा फक्त आपल्या शेतकरी बांधवांना फायदा झाला पाहिजे होता एवढं एकच मनात होतं.
सरांचं स्वतःच सरांना टाळ्या वाजवा सरांसाठी एकदा.
एकच प्रॉडक्ट असं काढायचा होता, म्हणून मी स्वतः संशोधन करूनच हे प्रॉडक्ट काढलेलं आहे.
एकदम जबरदस्त आहे.
ठीक आहे.
कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना एवढ्या सगळ्या गोष्टी मिळत आहे practically.
कारण म्हणून मी काय केलं, पेटेंट सुद्धा एन I P H एमच्या नावाने.
हा.
ते सुद्धा तुम तुम्ही केले.
हो, पण संशोधन मी करून हा हुडकून काढला.
तुम्ही यायच्या अगोदरच सकाळी आम्हाला सर म्हणलं.
हां, हे झालं. हं, आता द्या टाकून त्याच्यामध्ये.
आता हे जे आहे हे कल्चर, आता हे कशाचं?
आता हे आहे दहा
ट्रायकोडर्मा.
ट्रायकोडर्मा
ट्रायकोडर्माचं हे कल्चर आहे. हे किती एम एल आहे सर?
दहा एम एल.
दहा एम एल आहे. असं टाकू
हां, काय का
हे कल्चर आता याच्यात आपण
आता ह्याच्यामध्ये काय की आपण हे जसं दह्याचं एक जण पातळ ह्याच्यामध्ये असतंय, त्याच्यामध्ये ह्याचं पण पातळ ह्याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं आहे. कारण काय तर स्पोर्स बाहेर येत नाही है ना, एक एक स्पोर बाहेर येणार नाही, डायरेक्ट ह्याच्यामध्ये जाईल.
बरोबर.
आता ह्याच्यामध्ये जे घटक आहेत आपल्या ह्याच्यामध्ये, आता ह्याच्यामध्ये जे आपण ट्रायकोडर्मा घातलो तोच त्याला येऊ देणार आहे.
आता हे
तर फक्त आता ट्रायकोडर्माच उगवणार आहे. ठीक आहे, मग आता हे ट्रे करून हलवायला चांगलं मिक्स करून घेणे.
म्हणजे बरोबर कल्चर आपण त्याच्यामध्ये टाकलं, प्रॉपरली तो मिक्स पण झालं.
आपण दही घातलं की दुधामध्ये दही घातलं की मिक्स करतो, तसंच हे पण हां
तसंच म्हणजे हे विरजन थोडक्यात टाकलंय आपण, ट्रायकोडर्माचं विरजन याच्यामध्ये टाकलंय.
त्याच्यामध्ये
आता हे अर्धा म्हणजे पाचशे एम एलचं चालू आहे, म्हणजे अर्धा किलोचं हे आपलं हो प्रॉपर झालं, अर्धा लिटर मिक्स झालं, पूर्ण एकजीव झालं.
झालं. आता बघा हे दिसाल तुम्हाला.
आडवं जरा
कलर चेंज झाला, बरोबर.
कलर चेंज झाला, म्हणजे ते कल्चर त्याच्यामध्ये प्रॉपरली मिक्स झालं.
हम्म.
तर हे आता चांगलं मिक्स करून घ्या.
त्याला पाहिजे असणारे न्यूट्रिशन्स आणि खाद्य ते त्याला आता मिळालेले आहे. आणि
आता ह्याला काय करायचं आपल्याला,
प्लास्टिकने व्यवस्थित
प्लास्टिकची बॅग आपली, ठीक आहे. तर याला की नाही आपण हे हात घालून ओपन करू शकतो, याला काही हे नाही आहे.
हां.
फक्त काळजी काय घ्यायची आपल्याला, कारण हे तर मध्ये काही उगवू देणार नाही,
हां.
बरोबर.
ठीक आहे. काळजी फक्त एवढी घ्यायची की आता हे चिटकायला नको,
हां.
गरम याच्यामध्ये.
चिटकायला घेतलं तर आपल्याला ग्रोथ दिसणार नाही नीट पद्धतीप्रमाणे, म्हणून ती काळजी आपण घ्यायची. तर मग कसं काळजी घ्यायची याची, तर आपल्याला हे काय करायचं, आपल्या शरीराला लावायचं ट्रे, ठीक आहे. हे एका बाजूनं आपल्या शरीराला चिटकून ठेवला आणि हे ट्रे पॉलिथिन कव्हरमध्ये घालायचं, ठीक आहे. झालं. नंतर काय करायचं, फक्त आपल्याला ओढून घ्यायचं.
म्हणजे प्रॉपर तो पॅक झाला, म्हणजे ऑक्सिजन त्याला पोहोचत
झालं. आता ऑक्सिजनमध्ये आहे ना, हां तेवढं ऑक्सिजन तेवढं सफिशियंट आहे.
ऑलरेडी आहे, तेवढं ऑक्सिजन सफिशियंट. आणि हा पूर्ण पॅक नाही, त्याच्यामुळे काही ऑक्सिजन त्याच्यामध्ये जाणारच आहे.
आता नाही, आता आता रबर बँड लावायचं याला, ठीक आहे. छोटा लागल ना म्हणून मोठं घ्या असं थोडं रबर बँड थोडं मोठ्या साईजचे घ्या.
हम्म.
हा
हां.
थोडं हे कवर जे आहे थोडं व्यवस्थित पॅक करायचं आणि कंपल्सरी याला चार रबर बँड पाहिजे, पाच घातलं तरी चालतील पण तीन नाही घालायचं.
अजून टाईट.
हां, पॅक राहिले पाहिजे.
हां
एखादा तुकडा
हां.
दोन झाले,
आणि हे केल्यानंतर नॉर्मल आपण ठेवून द्यायचं आहे त्या नॉर्मल टेम्परेचरला सावलीमध्ये. ज्या रूममध्ये आपण हे बनवतोय, समजा ह्या रूममध्ये बनवतो तर ह्या रूममध्ये आपण ते ठेवून द्यायचं, बरोबर.
हां. हो.
आणि याच्या पुढची अवस्था, याच्या पुढ
ट्रेची साईज आहे आता हे एक फूट लांब आहे, अर्धा फूट रुंद आहे आणि दोन ते तीन इंच उंच आहे.
एक एक हां उंच आहे, बरोबर.
ठीक आहे.
तर हे
तुम्ही हेच ट्रे म्हणून असं नाही, तुम्ही ते सोनारच्या दुकानात घेतलं तर झाकणाचे सुद्धा मिळतात ना, ते पण ट्रे आपण वापरू शकतो.
ते पण ते पण चालणार आहे.
असं म्हणून नाही की बाबा हेच असं पाहिजे म्हणून, पण बाकीची कृती सारखी करायची. ठीक आहे.
अशा पद्धतीने आपल्याला जैविक कीटकनाशक आणि बुरशीनाशक, बरोबर ना सर, हे आपण घरच्या घरी सगळे शेतकरी तयार करू शकतो आणि वापरू शकतो. त्याचा चांगला फायदा होतो, उत्पन्नातही चांगला फायदा होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं विषमुक्त शेती तयार होणार आहे. हे तयार झालेलं हे मागाशी पण तुम्हाला दाखवलं होतं. आता याच्यानंतरच्या ही चार दिवसानंतरची ही आपली अवस्था, बरोबर.
हां, आज आता किती किती वाजले आता?
चार वाजले,
चार वाजले. आज किती तारीख आहे? पंधरा तारीख.
पंधरा तारीख आहे.
सोळा, सतरा, अठरा. अठराला संध्याकाळी तुम्हाला पूर्ण अशी हिरवी ग्रोथ दिसेल.
या अशा प्रकारचं आपलं.
तर एकोणीस सकाळी वापरायला तयार.
तर अशा पद्धतीने आपण हे जैविक बुरशीनाशक आणि कीटकनाशक त्या ट्रायकोडर्मा कसा बनवायचा ते सगळं सरांच्या मदतीने समजलं. सर धन्यवाद. सरांसाठी परत एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
नाही, हे आपलं सगळे काही नाही, तुम्ही आम्ही एकच सगळे.
धन्यवाद.
ठीक आहे ना.